आगामी विधानसभा निवडणूक जवळ येत आहे, त्यामुळे राजकीय वातावरण तापू लागलं आहे. कोणत्या मतदारसंघात कोणत्या उमेदवाराचा प्रभाव आहे हे जाणून घेण्यासाठी सर्वच पक्षात चर्चासत्र सुरू झाली आहेत. अशावेळी वंचित बहुजन आघाडीने आपल्या पहिल्या 11 उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. यामध्ये मराठा, बौद्ध, मुस्लिम, ओबीसी आणि भटक्या जमातींच्या प्रतिनिधींना संधी देण्यात आली आहे. या यादीमधून वंचितने जातीय समीकरण साधले आहे. वंचित बहुजन आघाडीच्या या यादीमधून एक ऐतिहासिक उमेदवारी समोर आली आहे. सध्या या उमेदवाराच्या नावाची बरीच चर्चा सुरू झाली आहे. ते नाव म्हणजे शमीभा पाटील. कोण आहेत शमीभा पाटील, जाणून घेऊया या व्हिडिओमधून. वंचित बहुजन आघाडीने रावेरमधून शमीभा पाटील यांना तिकीट देत इतिहास रचला आहे. शमीभा पाटील या महाराष्ट्रातील पहिल्या तृतीयपंथीय उमेदवार आहेत, ज्या निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. श्याम मीना भानुदास पाटील हे शमीभा पाटील यांचे मूळ नाव. शमीभा पाटील यांचे प्राथमिक शिक्षण पैठण येथे झाले. फैजापूरच्या धनाजी नाना महाविद्यालयातून त्यांनी पदवीचे शिक्षण घेतले आहे. वयाच्या तिशीत त्यांनी आपली लैंगिक ओळख जाहीर केली. जळगाव जिल्ह्यातील तृतीयपंथीय समुदायासाठी त्यांनी मोठं योगदान दिले आहे. त्यांची तृतीयपंथीय हक्क अधिकार समितीच्या राज्य समन्वयक म्हणून ही नेमणूक झाली आहे. जळगाव जिल्ह्यातील तृतीयपंथीय समुदायाला एकत्र आणण्यासाठी शमीभा पाटील यांनी मोठे प्रयत्न केले आहेत. शमीभा पाटील या वंचित बहुजन आघाडीच्या युवा आघाडी आणि वंचित बहुजन आघाडीच्या महिला आघाडीच्या प्रदेश कार्यकारिणीच्या सदस्य देखील आहेत. 2008 पासून शमीभा पाटील या जळगाव जिल्ह्यात सामाजिक कार्य करत आहेत. त्यांनी आदिवासींचे वन हक्क, आरोग्य आणि तृतीयपंथीय शैक्षणिक हक्कासाठी काम केलं आहे. गायरान या प्रश्नाला मागील 2 वर्षात वाचा फोडण्याचं काम शमीभा पाटील यांनी केलं आहे. सामाजिक कार्याबरोबरच शमीभा पाटील यांचं शिक्षणावर देखील प्रेम आहे. त्यामुळे त्या कवी ग्रेस यांच्या साहित्यावर PhD करत आहेत. सामाजिक कार्याबरोबरच शमीभा पाटील या पत्रकार आणि लेखिका देखील आहेत. शमीभा पाटील या महाराष्ट्रातील पहिल्या तृतीयपंथीय महिला म्हणून निवडणूक लढण्यास सज्ज झाल्या आहेत. पाटील यांना तिकीट दिल्यामुळे तृतीयपंथीय समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्न सुरू झाले आहेत. रावेर मतदारसंघात शमीभा पाटील यांचा सामना महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार शिरीष चौधरी यांच्याशी होऊ शकतो. महायुतीकडून अजून तरी मतदारसंघातील उमेदवार जाहीर करण्यात आलेला नाही. मात्र गिरीश महाजन यांच्या प्रभावामुळे महायुतीचा उमेदवार देखील ताकदीचा असेल. आता शमीभा पाटील या महाविकास आघाडी आणि महायुतीला कशी टक्कर देतात हे आगामी विधानसभा निवडणुकीत दिसून येईल.